हाय गाईज, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज चाललेलो आहे. आता रात्रीचे वाजले आहेत पावणे नऊ आणि आम्ही चालले आहेत अ, कोल्हापूरला, पण अजून कन्फर्म नाही का कुठं जायचे आहे. तर आम्ही आमची तयारी झाली आहे. ही बघा, मी सगळी बसले आहेत बिल्डिंगवर.
चुटकूर बोल.
वडापाव झाले आणि आता आपण स्वीट घ्यायला थांबलोय. इथे स्वीट घेतली मावशीनी आणि आता बघूया. अजून नाही आली का बस?
रात्रभर गावात जागे होते.
आता पुढं बघूया. हे बघा, सगळे बसले. तर आता फायनली बारा एकवीस झालेले आहेत आणि आपण खालापूरला आत्ताशी पोहोचलेलो आहे. आणि बघा, इकडे सगळे आज कोण नाही झोपले आणि इकडे यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत.
परदेस जाके परदेसिया
सगळ्या गप्पा गोष्टी चालू आहेत. सगळीच फिरून.
भूल जाना
सर, आता आपण खाली चाललोय. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या.
बोलू का? हाय बोलू आणि हाय, नमस्ते. हमारे नए टाये नए करो, टाये करो. हमारे वीडियो को सब्सक्राइब करो, चैनल को लाइक करो और शेयर करो.
अरे पण दार उघडा नाही, नको जाऊ. बस वहिनी, दार उघडा नाही बस. संध्याला आवाज
युट्यूबवर आलताय का?
ए, तुम्हाला चहा देतो ना? काही वहिनी.
आपण चहा घेतलाय सगळ्यांनी.
अरे नाही तुटणार, टेन्शन नको घेऊ.
तुम्हाला याच्यात घे डिश. आता आपण ज्योतिबाला चाललोय. बघू शकता, आपण ज्योतिबाला चाललोय.
तुम्हाला एकटीला काढलेला पाठव,
आता आपण ज्योतिबाला पोचलोय पोचले आता चालले.
तिथंच होते वर.
तर बघा.
अरे खाली कंट बघा पुढं काय कातड. इथं फोटो काढायला पाहिजे मंदिरासमोर असं.
मंदिराच्या जवळ आलो आता आपण ज्योती मंदिराजवळ.
तुला काढायचं माग माग पुढे जाऊन राहायचा उभी. नाही तर मोठी थांब. मागला.
पुढे जाऊन माझा फोटो काढ.
झेंडा घालून द्या ती एकत्र तुम्ही ताई देवाला त्यांच्या डाग.
ए थांब आता खाली. तिचा फोटो काढतोय ना.
ज्योतिबाला पोचलो आपण. बघा किती गर्दी आहे, तरी पण सकाळी आल्यावर
जाताना काढू चल. कळलं का?